नमस्कार मित्रांनो, बघा ज्यां ज्यांचे बँक पुस्तकात बघा ज्यांचे बँक सेव्हिंगचे अकाउंट आहे त्यांना आता एक नवीन नियम लागू होणार आहे. बघा आता त्यांचे पैसे जास्त त्यांना रक्कम ठेवण्यात येणार नाही, त्यांना व्यवहारातनी जास्त पैसात आता त्यांना व्यवहार करताच येणार नाही. या नियमामुळे त्यांना आता एक नवीन सविस्तर माहिती आली आहे पुढे. तर ती माहिती कोणती आहे त्यासाठी आपल्या चॅनलला लगेच लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तुम्ही तुमचं बी असू शकते आणि तुमच्या घरातल्या कोणत्याचं असेल तर त्यांना ही माहिती लगेच सांगा. तर बघा आपण बघणार आहोत. बघा आज आपण पाहणार आहोत की बँक खाते म्हणजे आपली सेव्हिंग खाते असतात. बघा त्यामध्ये तुम्हाला किती पैसे ठेवता येतील आणि अशा प्रकारे किती व्यवहार करता येतील अशा संदर्भात आपण आज माहिती घेणार आहोत. आणि अशीच बँक कोणती काही नियम बदलत आहे अशा नियमामुळे सविस्तर माहिती घेणार आहोत. बघा तुमचं बी बँक खाता असेल तर तुमच्या बँकेला बी असे होऊ शकतं. तर हे व्हिडिओ संपूर्ण बघा. तर बँक अकाउंट सेव्हिंग पूर्ण माहिती बघा. तर आजच्या डिजिटल मध्ये बघा जन आपले सेव्हिंग करण्याची बँक सेव्हिंग अकाउंट उडत असतील तर बघा सेव्हिंग अकाउंटमध्ये उडतो, आपल्या पैशाची बचत करता असतो आणि सेव्हिंग खात्यामध्ये पैसे ठेवता असतो. बघा आता बँक खात्यामध्ये सेव्हिंग अकाउंट उघडल्यानंतर त्याला बऱ्याच गोष्टीचा फायदा देखील होतो. अशाच गोष्टीमुळे आता बघा थोडीशी आर्थिक बचत कर ग्रामीणला बँकेकडून ए टी एम कार्ड आणि इतर काही सुद्धा त्यांना मिळतात. बघा त्या बिल्डामुळे त्यांना काय प्रत्येक जणांना आज आपण सेव्हिंग अकाउंट उघडत असतो. पण परंतु बघा आता काय झालं, सेव्हिंग अकाउंटमध्ये आता सुद्धा काही महत्त्वाचे बदल झाले आणि याच मा माहितीमुळे आपण पाहणार आहोत की बघा आता आता हलक्यापैकी अनेकदा बचत खात्यासंदर्भात निय नियम लागतात. बघा त्या या नियमामुळे आता बघा आर बी आय यांनी आणि भारतीय रिझर्व्ह बँक आणि वेळेवर नियमाबद्दल आहे. बघा तर तुमची आर जी बँक असेल तर आणि तुमचं रिझर्व्ह बँक जर असेल तर तुमच्या खात्याशी नियम बदलला आहे तर तुम्ही हे व्हिडिओ बघा. बघा खातेधारकांना आवश्यक आहे की लेखामध्ये आपण बचत खात्यामध्ये नवीन नियम मर्यादा आणि टी व्ही एस तपासणी नोटीस दिली आहे. बघा याबद्दल त्यांनी सविस्तर माहिती दिली आहे. तर बघा बँक खात्याशी असणारे फायदे काय आहे. बघा सुरक्षित आपले पैसे बँक खाते सुरक्षित राहतात. पण बघा सुलभ व्यवहारात आपण कसं करतो बघा आपले पैसे जमा करून आपण काढू शकतो. बघा आणि आजच्या मिळण्यामुळे बघा बँक आपल्यामधल्याला रकमेस ठराविक व्याज देतात आणि सध्या साधारण प तीन टक्के पाच व्याज लागतो. बघा आणि त्यामुळे बघा आता ऑनलाईन बँकिंग, मोबाईल ॲप किंवा इंटरनेट बँकिंग सुलभ व्यवहार करता आपण व्यवहारामध्ये बी फोनपे किंवा चालू शकतो, त्याच्यातून पैसे मार्फत काढू शकतो. पण बघा आता आर बी आयच्या नुसार बचत रोख रकमात आता काय बदल झाला आहे. बघा आता बघा वार्षिक मर्यादा एखादनी बघा एक एप्रिल दोन हजार मार्चपासून ही दहा दहा लाख रुपयाची जास्त रक्कम रोख स्वरूपात जमा केलीस तर तुमचा व्यवहारात हायट्रिक ट्रान्झॅक्शन म्हणून वर्गीत केलं जाते. बघा नोंदीत आता रक्कम अठराशे कलम आणि बँक अशा मोठ्या रोख रकमाची माहिती आयकर दिली आहे. बघा तर दैनंदिन बघा तुम्ही जर दोन लाख रुपये जास्त रोख रक्कम जमा केली असेल तर आयकर आता बघा तुमच्या अंतर्गत तुम्हाला दंड लागू शकतो. बघा तुम्ही जर दोन लाख जमा केले तर तुम्हाला दंड लागू शकतो. तर बघा पॅन कार्ड आवश्यकता. बघा एका दिवसात जर पन्नास हजार रुपये जास्त रक्कम जमा करण्यात पॅन कार्ड न क्रमांकाने दिले असेल तर आवश्यक आहे. बघा तर बघा तुम्हाला पॅन कार्डवर फॉर्मर साठ एकसष्ट भरावा लागतो. बघा तर तिच्यामुळे तुम्ही हे लवकरात लवकर तुम्ही तुमचे पैसे काढून घ्या. बघा ए टी एम वापरत आता तुम्हाला दर महिन्याला तीन मोफत A T A T M उपलब्ध होणार आहे. पण त्यानुसार प्रत्येक व्यवहारातनी बँकनुसार शुल्क राहणार आहे. बघा आता बघा तुम्हाला ग्रामीण शाखा साधारण बँक बघा तुम्हाला जर हजार ते दोन हजार रुपये लागतात. आणि बघा, अर्ध शाखा साधारण बघा तुम्हाला दोन ते तीन हजार रुपये ठेवायला लागतं जमा करायचं बघा. तर शहरी शाखा साधारण बँक बघा तीन ते साडेपाच हजार आणि महासुख बँक बघा पाच ते दहा हजार. आणि वर्तमान व्याजदरातनी बघा आता तीन टक्के, परंतु वेगवेगळ्या बँकमधल्या दरम्यान तुम्हाला हे करतो. आणि अधिक माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनल लगेच लगेच सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ.